नमस्कार मित्रांनो, surajdatilkar या आगरी कोळी यूट्यूब चॅनलवरती मी स्वतः सुरेश तुमचं मनापासून स्वागत करतोय. तर मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर चाललेल्या अड्ड्यावरती, बोनोलीचा अड्डा आहे आणि बरीचशी बैले येणार आहेत. तर राहुल दादा पण आता अ, ठीक आहेत. तर अ, दादांशी पण भेट घेणार आहोत. आणि मथुर थोडासा नाराज दिसतो, मथुरला बघून आलो, व्हिडिओ नाही बनवली कारण का बरेचसे नेगेटिव्ह लोकं पण असतात, बोलतील की मालक बिमार आहे आणि व्हिडिओ बनवतो, तर त्याच्यामुळे व्हिडिओ नाही बनवली. तर नक्कीच आता कधी जाणार असं ना व्हिडिओ बनवेल. आणि चला तर आज जाऊया अड्ड्यावरती आणि बघूया कोणती कोणती नंदी आली. या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघतील आलेले नंदी, तसेच आपले भेटलेली यूट्यूबवरती जी आपली यूट्यूबवर यूट्यूबमधली फॅमिली आहे ना त्यांना बघायला भेटेल. तर जे कोणी असतील ना मित्रांनो, आवाज देत जा बिंदास, कॅमेरामध्ये घेईन तुम्हाला आणि मस्त एन्जॉय करू. तर चला जाऊया अड्ड्यावरती आणि बघूया कोणते कोणते नंदी आलेत. तर मित्रांनो फायनली पोहोचलेलो अड्ड्यावरती आणि अड्ड्यावरती पोहोचल्यावर तुम्हाला माहिती आहे आपली बाईक इथे सावली लागलेली असते अड्ड्याच्या स्टार्टिंगला, म्हणजे आपल्याला सगळी बैल कव्हर करता येतात. आणि अड्ड्यावर पोहोचल्या पोहोचल्या तिथे समोरच बैल आहेत. अ, बरीच जण ओळखली असतील कारण का इथं कोणती बैल असतात तर समोरच आहे पन्नास पन्नास ब्रँड. तर चला जाऊन बघूया कोणती कोणती नंदी आलेत. मित्रांनो जवळ आलो आणि समोरच बघू शकता जोकर पन्नास पन्नास. आज बघा एकदम भारी दिसतोय, लुक वाईज पण एकदम चांगला आहे. आणि त्या साईडला आहे आपला बावऱ्या पन्नास पन्नास. बावऱ्या पण जाम अग्रेसिव्ह दिसतं, आज नुसतं माती वगैरे घेत आहे. तर बावऱ्याची पण शर्यत होणार आहे. तर बघूया आपल्याला जोकरचा फेरा बघायला वाटतं का शर्यत आहे. बघा कसला भारी दिसतोय. बघू शकता हरण्या देखील आलेल्या आहे आणि बघा मस्त एकदम सज सजावट करून आलेले आहे. दादा पण बसलेले त्यांचंच आहे. आणि या साईडला संग्राम पण आलेला आहे आणि बाजूला बावऱ्या. आणि मित्रांनो अड्ड्यावरती बघा एक अत्यंत उत्कृष्ट असा सुंदर असा नंदी पण आलेला आहे, बिरजा. अ, अति अग्रेसिव्ह असणारा, मला लांबूनच बघून बघा कसा आवाज करत होता. आता थोडाफार शांत आले दादांनी तिकडनं आवाज दिल्यानंतर. दादा पण बघा मस्त कसं शांत बसलेलं आहे, सावलीला आनंद घेतात. थोड्याच वेळानंतर जर शर्यत असली ना तर आपल्याला बिरजाची पण शर्यत बघायला भेटणार आहे. दादा जमले का? ओके, ना नाव दिले? ओके, नाव दिलेलं आहे. आणि शर्यत जर जमली ना तर आपल्याला बघायला भेटेल. बघा कसा एक महादेवाचा नंदी शोभून दिसतं आणि जसं नाव आहे ना तसंच बघा एकदम उंच असा खांदा आणि फिटनेस पण एकदम चांगली आहे बघा. मित्रांनो बघितला आ- आदाईच्या बिरजाला आणि बरीचशी माहिती घेतली. दादांशी पण आपण बोलणारच आहोत. तर शर्यत झाल्याच्या नंतर एक चांगली अशी मुलाखत येणार आहे. पुढे चालतोय, आपल्यासोबत आहे सिद्ध. तर मित्रांनो सिद्ध आहे ना संपूर्ण अड्डे कव्हर करतो आणि बऱ्याचशा छान छान अशा मुलाखती असतात. सिद्धचं चॅनल ना चॅनलचं नाव आहे सिद्धार्थ निकम ब्लॉग्स, स्क्रीनवर दिसत आहे तुम्हाला, जाऊन लगेच भावाला सबस्क्राईब करा. आपल्यासोबत असतो, नेहमी असतो आणि सपोर्टिव्ह आहे एकदम. तर सिद्धच्या चॅनल नक्की जाऊन सपो सपोर्ट करा तुम्ही. आणि समोरच्या साईडला आहे सेवन एट सेवन एट पक्षा, बघा कसा एकदम अति सुंदर असा बैल.
नक्कीच पक्षा पण आता हा काल गाजवतोय आणि आणि बघा पल त्याचा ना अतिसुंदर आहे. आपण बऱ्याचशा मैदानामध्ये बघितलं असेल की पक्षाचा नाद नाही, पक्ष खूप सहाऱ्या शर्यती जिंकताना आपल्याला बघायला भेटतो. आणि मस्त बघा कसं सजून आणलंय, संपूर्ण गुलाल वगैरे लावलेत पायांना, अंगावरती आणि मस्त एकदम सजून आणलेले आहे त्याला. तर नक्कीच आज पक्षाची शर्यत असली ना तर आपल्याला बघायला भेटणार आहे. मित्रांनो समोरच्या साईडला राणा देखील आलेला आहे. थोडंसं लूज बांधले, जवळ जाऊन दाखवलं असतं पण बघा लांबूनच बघतो आपण, राणा आलेला आहे आणि बघा मस्त सजवून आणलेलं आहे त्याला. तर आणखी नंदी बघूया पुढे जाऊन. मित्रांनो आता संग्रामला आपण बघितलं होतं आणि संग्रामची पण शर्यत जमलेली आहे आणि त्यांच्याच गावातला नंदी आहे सोबत आणि एक चांगली अशी लढत होणार आहे. बिंजोरला होता, नाव फिरवलं आहे आता, तर घेऊन चालल्यात आता शर्यतीसाठी. डबल एट फाय वन नक्कीच त्यांचा लक्की नंबर आहे. आणि चला जाऊया आता शर्यती बघायला. मित्रांनो समोरच बघू शकता दक्कन आलेला आहे आणि त्याच्या बाजूला आहे बगीरा. एक बघा महादेवाचं नंदी आणि नक्कीच विठ्ठल रखुमाईची आठवण करून देत असताना बगीरा बघा कसं बघतोय कॅमेराकडं. एक छान असं सुंदर अशी मेकअप नेहमी आपल्याला बघायला भेटतं. आणि दक्कन पण बघा कसं एकदम सुंदर दिसतोय. सातव्या गटामध्ये पहिला आला होता आपल्याला मागच्या मैदानामध्ये, अग्रेसिव्ह आहे थोडासा. आणि नक्कीच हा नंदी बघा कसा एकदम शांत दिसतोय. आणि मागच्या वेळेस ना आपण थोडीशी माहिती पण घेतली होती. ओके मित्रांनो ओळख झाले वाटतं, बघा कसं माझ्या समोर येऊन थांबलाय, कॅमेरा चालू होता. आणि एक सुंदर असा नंदी, मेकअप पण बघा अशी भारी केली बगीराची, बघा कसा भारी दिसतंय ना. मित्रांनो समोरच जिगर दिसतोय बघा, सुंदर असा नंदी आहे आणि मस्त सावलीमध्ये बांधून ठेवले. तर शर्यत जमले, शर्यत जमलेले आणि शर्यतीसाठी रेडी करतायत. तर प्री प्री प्लॅनिंग चाललेली आहे शर्यतीची आणि नक्कीच पैरा वगैरे माहीत नाही, तर चला शुभेच्छा देऊया त्यांना शर्यतीसाठी. मित्रांनो आदाईचा पिस्तूल देखील आलेला आहे, एक नामवंत असा नंदी. आणि आज I think तो शर्यत जिंकलेला गुलाल दिसतोय. लवकरच शर्यत झाली पिस्तूलची आणि विन झालेला बघा. शिंग बघा ना कसे मोठे आहेत ना एकदम. त्याच्या बाजूला कोणता तरी नंदी आहे, माहीत नाही नाव. आणि बरीचशी नंदी आहे समोर साईडला भैरव वगैरे आलेले आहेत, आणखी बरेचसे नंदी आहेत. जाऊन बघूया आता कोणते कोणते आहेत. मित्रांनो आलेला आहे मन्या मैदानामध्ये आणि बाजूला आहे सुंदर. सुंदरच्या पायाला थोडंसं दुखापत आहे पण बघा एक मस्त ब्लॅक गोल्ड सुंदर. आणि या साईडला मन्या आजचा पैरा असणार आहे आणि शर्यतीसाठी सज्ज आहेत. अजून शर्यत काय यांची जमली नाही पण जशी जमेल ना तशी आपल्याला बघायला भेटेल. आणखी पुढे बघूया. या साईडला आणि एक बघा बैलजोडी विजय झालेली आहे आणि गुलाल घेतल्याच्या नंतर बघा मस्त एकदम आराम करतायत, शांत आहेत एकदम. मित्रांनो समोरच्या साईडला बघू शकता गुलालच गुलाल आहे, विजयी गँग आहे या साईडला पण. बघा कसं वासरू विजय झाल्याच्या नंतर आलेला आणि चारही बैल विनरच आहेत तिथे.
मस्त सावलीन बनलेली आहे तेव्हा या साईडला पण आहे. मित्रांनो आपल्या मित्राचाच नंदी म्हणजे आंबेगावचा सुंदर देखील आलेला आहे. आणि बघा कशी आज साज सजावट एक डिफरंट आहे. आणि महादेवाचा नंदी बघा कसा शोभून दिसतंय. माहीत नाही कशासाठी आले, काय वळलं काय वाटतं माझ्याशी. मित्रांनो बरीचशी बैलं आज जवळ येतं माझे, नक्की काय विषय काय समजत नाही आहे, कारण का आता मी नक्कीच तुम्हाला माहीत असेल मोठा बैलप्रेमी झाल्या. बघा कसा भारी एकदम साज सजावट करून आणलेली आहे, हारबीर घातले. आज नक्कीच शर्यत असणार आहे, बा मोठी शर्यत बघायला भेटणार आहे. आता त्या दिवशी नव्हती मस्त, आणि नेहमी आपल्याला गुलालात बघायला भेटतं आंबेगावचा सुंदर. बघा कसं एकदम निक्याप वगैरे या करून आणले. आणि समोरच ना महादेव महादेवाची जशी पिंडी असते ना त्याप्रमाणेच आहे बघा. असं शांत झाले बघा, एकदम भारी आहे ना. आणि या साईडला मित्रांनो बघू शकता रतन देखील आलेलं आहे. तर बघा दोघांना हार घालून आणलेले आहेत, म्हणजे नक्कीच आज पहिला सुंदर असेल, बारा अकरा सुंदर. मित्रांनो समोरच बघू शकता वरपचा सुंदर आलेला आहे. आणि या साईडला आहे हिरा, पलेगावचा हिरा पण आलेला आहे. आणि नक्कीच आज सोबत पळणार असतील, जवळजवळ बांधून ठेवले. मग बघा मस्त एकदम चिंचेच्या झाडाखाली एकदम सावली बांधून ठेवले. आणि या साईडला समोरच बसल्यान सावलीन बाई एकदम आरामात. समोरच बघू शकता शिलगावचा अंजीर पण आलेला आहे आड्यामध्ये. आणि नक्कीच बघूया शर्यत जमले का नाही जमले. आणि त्या साईडला आहे दबंग, बघा कसं भारी दिसते दबंग पण. यांच्यासोबत आज मला तर वाटतं घरचीच गाडी पळवणार आहेत, आज नवीनच घेतल्यात दबंग, आताच नवीन घेतले त्यांनी. आणि शिलचा अंजीर एक नामवंत असा नंदी, हम्म नामवंत असा नंदी शिलगावचा अंजीर. मित्रांनो लक्ष आलेलं आहे उकरुलचा. आणि बघा कसं भारी दिसतंय, एक चांगलीशी साज सजावट करून आणलेली आहे. आणि आज शर्यतीसाठी सज्ज आहे, नाव नाही दिला, नाव नक्कीच आज फिरवतील आणि शर्यत करूनच जायचं भावाला. त्या समोरच्या साईडला बघा भाऊ बसलाय मस्त आरामात टेम्पोमध्ये, एकदम सावलीमध्ये लावलं टेम्पो आणि नंदीला आपले सावलीमध्ये बसून ठेवले. भाई पहिला कोण?
भोसरीवाल्यांचा शंभू म्हणून गणपत ड्रायव्हर.
ओके, गणपत ड्रायव्हरचा शंभू आहे. आणि कधी म्हणजे शर्यत जमवलेली आहे का काय विषय?
नाही जमवले, नाव फिरवतील. नाव जे ठेवलं ना, डावी साईड आहे आमची, उजवीला नाव आलं का फिरवतील.
ओके ओके. आणि आपला हा नंदी कुठली साईडनं पळाला होता?
डावीनी पब्लिकनी.
डावीने पब्लिकने. तर डावीने पब्लिकने पळाला होता आणि नक्की शर्यतीसाठी सज्ज आहे. मित्रांनो समोरच बघू शकता जपान आलेला विजय होऊन आणि मामांशी बोलणार आहोत. नमस्कार मामा, जयेश नमस्कार.
नमस्कार.
अ, काय बोलतोय, आज अ, लवकरच गाडी झाली आणि पैऱ्याचं वगैरे कसं काय?
पायऱ्याचं नियोजन झालेलं आहे. आधी दोन गाड्या ब- पळालेली आहे. हीच गाडी अं, ग- गजा आणि त- जपान ही गाडी दोन वेळा पळाली आणि आज पण विजय झाली.
हम्म. आणि काय बोलशील गजाबद्दल? कारण का आपला जपान बैल बघायला गेलं तर टॉपमध्ये एकदम भारी पळतो आणि त्याच्यासोबत अ, गजाभाई पण पळाला.
ओव्हरटेकिंग ऑब्विसली, कारण की आतून गाडी देतच नाही तो कोणाला, म्हणून पायरा झालेला आहे.
हम्म. ओके. आणि म्हणजे याच्या अगोदर पण पळाली होती का गाडी?
हा, याच्या अगोदर दोन वेळा पळाली आहे गाडी, तेव्हा पण विजय झालेला आहे.
हम्म. आणि कुठल्या गावची गाडी होती आज आपल्याला?
मांगरुलची.
ओके, मांगरुलची गाडी होती आणि एक अ, म्हणजे चांगली गाडी झाली. काय बोलशील आजच्या विजयाबद्दल?
हो, तर एकदम घासून गाडी झाली. अं, एक आधी पाटगावला शर्यत झालेली याच सीझनला, तेव्हा गाडी मारलेली जपानची.
हम्म, हम्म.
जपान दुसऱ्या शर्यतीला होता तेव्हा, तर आता झाली.
ओके. परत परत जमवली आणि परत झाली.
हा, परत
काय सांगशील आजच्या विजयाबद्दल?
खूप आनंद आहे, कारण की अ, पराभवाची गाडी, त्याच्यामुळे आनंदच आहे.
अ, नक्कीच. आणि आज आपण बघतोय म्हणजे क्रिकेट सांभाळून जसा कावा झाला, मोगलीदा झाला, सगळीजणं म्हणजे हां सगळीजणं म्हणजे क्रिकेट सांभाळून.
कल्पेदा
अ,
क्रिकेट नसला तरच मग इकडे, क्रिकेट असला की मग बैल घरी असतो आराम.
ओके, म्हणजे मॅनेज कसं करता म्हणजे क्रिकेटच्या वेळी, म्हणजे ज्या दिवशी मॅच वगैरे असते त्या दिवशी कसं मॅनेज करता?
त्यावेळी बैल नाही आणत, मग मॅच कडेच लक्ष असतं. मग मॅच नसेल मग शर्तीना.
ओके. मग आज आज बघताय म्हणजे एक अ, चांगलं मैदान भरवलेलं. काय बोलशील आजच्या मैदानाबद्दल कावा?
हो, चांगलाच आहे.
नाही.
बोनिवलीचं मैदान नेहमी चांगलाच असतो आणि जपानचा ज- बोनिवली झाला, उसाटणे झाला, जपानचे फेवरेट मैदान आहे ते.
हम्म. नक्कीच. आता आ- येवता येता कावा झालं. कावा काय बोलतं क्रिकेट सो क्रिकेट सांभाळून म्हणजे अ, बैलगाडा क्षेत्रामध्ये कसं वाटतंय?
नाही, क्रिकेट आधी आहे, नंतर बैलगाडा क्षेत्र आहे. आणि सकाळी पाचला घरी आलो आणि तसंच दहा वाजता उठून अड्ड्यात आलोय, कारण तो नादापुढे काही होत नाही ना.
हम्म. बरोबर आहे. आणि आज आपण बघतोय चेन the game Wadavali बी एक टॉपचं नाव आहे. जसं आता बैलगाडा शर्यतीमध्ये आपला जपान नाव करतोय, तसं तुम्ही पण नाव गाजवलेले आहे तिन्ही भावांनी बोला किंवा संपूर्ण वडवलीच्या टीमनी, कसं वाटतंय?
नाही, खूप अ, म्हणजे जेव्हा आपण काहीतरी गावासाठी किंवा आपल्या म्हणजे समाजासाठी काय करतो ना, तेव्हा खूप म- म्हणजे मनातून खूप आनंद होत असतो.
हम्म.
आणि दोन्ही क्षेत्र असे आहेत की अर्जित होत असते आणि नाव देखील आहे.
नाव होतं. बरोबर.
त्याच्यामध्ये काही जास्त काही उर्मटपणा करून चालत नाही. कधी कधी आपली बैलंसुद्धा कमी पळतात अ, किंवा आपण आपला खेळसुद्धा कधी कधी क्रिकेटमध्ये चांगला होत नाही.
हम्म.
त्याच्यामुळे ते काही अर्जित होत असते आणि जे अर्जित पचवायला जे शिकतात तेच या क्षेत्रात पुढे असतात.
बरोबर. आज तू बोलला हार आणि जीत. आता मागे आपण बघितले तुम्ही संपूर्ण सीझन जिंकत आला म्हणजे, आणि रतनबुवा स्मृतीचे असं एक नामांकित असं मैदान झालं, नाव झालं तिथं पण आपला दोन नंबर आला. पण अं, कसं काय वाटत होतं म्हणजे तो क्षण?
नाही, अ, नक्कीच अ, जिंकण्याचा तर आनंद आहेच, परंतु जरी जो चॅम्पियन होण्याचा जो स्वप्न आहे तो अजून स्वप्नच आहे आणि नक्कीच आम्ही पुढच्या वर्षी तो स्वप्न पूर्ण करण्याचा प्रयत्न करू.
नक्कीच तुमचं नाव होतंय बैलगाडा क्षेत्रामध्ये पण आणि क्रिकेटमध्ये पण असंच नाव होत राहो. आणि आज तुमच्या तुम्हाला जोडूनच तुमचे वडील देखील असतात, काय बोलताय वडिलांबद्दल? कारण का खूप अशी लोकं असतात की म्हणजे ते बोलतात की बैलगाडा किंवा हा सगळा नाद नको, काय बोलताय वडिलांनी एवढं सपोर्ट केलंय तुम्हाला?
नाही, वडिलांशिवाय काहीच नाही, कारण का त्यांच्यामुळेच आज हा नाद आहे. पहिले ते त्यांचे व पप्पाचे पप्पा होते, आता पप्पा आहेत आणि नंतर पप्पाच्या नंतर आम्ही आहेत. आणि जो ना वारसा आहे पहिल्यापासून पिढ्यानं पिढ्या, तो आम्ही नाद पुढे असा चालू ठेवू.
पिढ्या ना पिढ्या नाच चालवलं आहे.
आता काय बोलताय, आज आपल्यामध्ये शंकर नाना नाही आहेत, किती मिस करता? कारण का एक नाव ब- शंकर नाना बोललो तर नाव होता एक बैलगाडा क्षेत्रामध्ये, एक ड्रायव्हर म्हणून उत्स उत्कृष्ट ड्रायव्हर म्हणून त्यांचं नाव होता, काय बोलताय त्यांच्याबद्दल?
नाही, असा एकही दिवस नाही की ज नानाला मिस करत नाही. आणि जसे उत्कृष्ट जॉकी होते तस त्याचप्रमाणे एक अ, उत्कृष्ट गाडा मालक देखील होते.
हम्म नक्कीच तुमच्या या त्यांच्या आशीर्वादाने तुम्हाला यश येईल क्रिकेट स्पर्धेमध्ये आणि बैलगाडा स्पर्धेमध्ये. नक्कीच आज आपण जपान बघतोय, खूप नाव करतोय आणि त्यांच्यासोबत आपले हर्षद मामा आहेत, नेहमी आपल्या मुलांना सांभाळताना आणि संपूर्ण नाद सांभाळताना आपल्याला बघायला भेटतात. आणि तन्मय ना, शंकर नानाचा मुलगा पण आलेला बघा, वडिलांचा नाद जोपासताना सोबतच नानांच्या.
शंकर नाना.
मित्रांनो गजाबाई जिंकलेला आहे आणि बघा त्यांची संपूर्ण सवंगडी वगैरे आलेले आहेत आणि नक्कीच या जल्लोषामध्ये ते देखील गुलाल उधवला. दादा नमस्कार, काय बोलताय? आज चांगली अशी गाडी झाली, का म्हणजे एकदम घासाघाशीची गाडी होती आणि विजय मिळवला, कसं वाटतंय?
आज गाडी झाली, आनंद झाला. आणि त्यांची आपली पहिले एकदा गाडी झाली, मैत्रीपूर्णच झालेली, ही पण गाडी मैत्रीपूर्णच झाली, पण आज गजाने गाडी केली.
हा हम्म
आणि गजाची एक खासियत आहे, त्याच्या समोर जी गाडी असेल ती किती भारी असू दे, त्याच्या समोर गाडी असली तर गाडी देणार नाही.
नक्कीच. हा
ही गजाची खासियत आहे, म्हणून त्याला आम्ही गेम चेंजर गजा बोलतो.
बरोबर, नक्कीच दादा. एक गेम चेंज म्हणजे स्टा सुतावरती आल्यावर पण देखील आपल्याला गजा नेहमी पुढे बघायला भेटते, नेहमी सुताला म्हणजे तोंड लावताना बघायला भेटते.
नेहमी नेहमी
काय सांगाल, काय आवडतं तुम्हाला गजामध्ये?
गजाची खासियत अशी आहे, गजा मारत नाही आणि तो पहिली गोष्ट म्हणजे तो आम्हाला कधी नाराज करत नाही.
हा हम्म
आणि मेन म्हणजे आमच्या लक्ष्मीचं नाव समायरा श्रीकांत जोशी, तिचं नाव तो पुढे नेतोय,
नक्कीच. म्हणजे आज आपली कोणाच्या नावाने गाडी बोलता?
समायरा श्रीकांत जोशी नावापाडा.
नाही, ओके, नावपाडा समय जोशी यांच्या नावाने बोलते.
हा,
आणि आज बघतोय तुमचं नाव करताय, कसं वाटतंय तुम्हाला? आणि तुम्हाला एवढ्या सगळ्या मित्रपरिवारांचा साथ लाभलाय, काय बोलताय यांच्याबद्दल?
आता सर्व आमचा ग्रुप आहे आणि सर्वजण मेहनत घेतात आणि खास गजासाठी, कारण गजा प्रत्येकाचं नाव करतोय, त्याच्यामुळं आम्हाला आणि हे आहे त्याचा अभिमान आहे गजाचा.
हा बरोबर दादा, आज तुमचंच नाव नाही तर संपूर्ण गावाचं नाव गावाचं नाव पुढे नेते.
पूर्ण गावाचं नाव करतोय, आमच्या टीमचं नाव करतोय, त्याच्यामुळं गजा आम्हाला भरपूर अभिमान आहे.
हम्म कधी घेतला होता आपण आनंदी?
गजा आपण यावर्षीच घेतलाय,
ओके, कुठनं घेतलेला?
गजा आपण तिकडनं घेतला घाटावरनं,
घाटावरनं. काय खरेदी होती?
तो आपण घेतलेला पाच एकावन्नला.
ओके, आणि नक्कीच एक मोठी मोठी अमाऊंट होती, मग काय अपेक्षा असणार आहेत गजाकडनं तुम्हाला?
अपेक्षा म्हणजे हेच, आपल्याला त्याने कधी अड्ड्यात आल्यावर नाराज नाही करत, गुलाल घेतोच घेतो देतोच.
नाराज नाही करा आणि नक्कीच तुम्हाला गुलाल देतोच देतो.
आणि आपला खेळ असा मैत्रीपूर्ण, हा गाडी झाली थोडासा आपला बैलांचा गुलाल टाकायचा, आपला आपण एन्जॉय करायची बस.
मग बरोबर बरोबर. दादांकर
हार झाली तरी आपण बैल सोडतो, हाणतो, ठेवतो आणि घरी जातो.
बरोबर. तर दादांकडनं शिकायला पाहिजे, कारण का बघा ते एक नाद जोपासतात. आणि दादा काय वाटतं, हा हा क्षेत्र म्हणजे नादासाठी आहे का पैसा कमवासाठी आहे?
नाही, हा क्षेत्र जर खेळत असेल तर नादासाठी खेळावा. पैशावाले खेळतात पैशासाठी, तो त्यांच्याकडे राहिला.
हम्म हम्म हम्म
पण जे गरीब गाडा मालक आहेत ते कसे शर्यत खेळतात छोटी, हारले तर आपली बैल सोडणार, टेम्पोत भरणार, निघून जाणार.
हम्म
जिंकले तरी गुलाल टाकणार, थोडासा एन्जॉय करणार, तेवढ्यात तेवढं त्याला खेळ बोलतात.
हम्म
जर हार पचवायची जर कोणाच्या ताकद नसेल तर त्याने हा खेळ खेळावा नाही ना.
बरोबर दादा,
मेन विषय राहिला म्हणजे कोण मालक पलत नाही किंवा त्याच्या मागे असणारी पोरं ते पलत नाही, ते पलतात कोण आपले नंदी.
बरोबर
त्यामुळं आपण जेवढा आनंद करतो ना त्याच्यापेक्षा जास्त बैलांवर लक्ष द्या, नंदींवर लक्ष द्या.
ब बरोबर. तर दादा खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला येणाऱ्या शर्यतींसाठी. नक्कीच आपला गजा असंच नाव करत राहील आणि तुमच्या समोर हे एवढी सगळी मंडळी आहे ना ती कायम तुमच्या स्वरूपी तुमच्यासोबत अशीच राहील, हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
नक्की नक्की.
धन्यवाद. जय. बंटी ड्रायव्हर भेटले. बंटी ड्रायव्हर काय बोलतोय, बैल आणले का?
काय नाही, एकदम व्यवस्थित. हो, आणले ना सम्राट आणि माझे आणले.
ओके, खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला. भाऊ भेटले. भाऊ नमस्कार, कुठून आलेत आपण?
नमस्कार, आम्ही काकडवालवरून.
काकडवालवर आणि बैल आणले का?
बैल आणलेत आपली गावठी बैलगाडीची.
ओके, बैलगाडीची का?
हा,
<laughs> एक नवीनच नाद. म्हणजे मी काय बोलतो, म्हणजे बरीचशी अशी लोक बघतो की आता नवीन नवीन खरेदी करतात, किल्लार आणतात, कोणी मैसुरी आणतात.
एकदमच. हा,
एक गावठीमध्ये नादच वेगळा. काय बोलताय?
गाव गावठीचा कसं आहे माहिती आहे का, त्याच्या टॅलेंटमुळे आपण आता मी मैदानामध्ये आलोय.
हा बरोबर. म्हणजे आपण फक्त दोन पावलं कमी चालेल पण एक वेगळाच आनंद देऊन जाईल.
हा,
हे जुन्या आठवणी म्हणजे आता बघा आपण जुन्या काळामध्ये ना गावठी बैलाचं न्याय आणायचो अड्ड्यामध्ये आणि तीच पळवायचो, तीच आपण शेतीची कामाला लावून वापरायचो. एक वेगळाच आनंद होता.
आता कसं जेव्हापासून बकासूर बैल पळायला लागला ना तिथून सगळे गावठी बैलाला प्राधान्य मिळालं.
हा बरोबर.
आता कुठेतरी म्हणजे आपल्या गावठी बैलाला हे आलं, वर वरती आले म्हणजे आता आपण
हम्म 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 हम्म. काय बोलताय बै बै- बैल पलातन वगैरे कशी?
मस्त. आता एक शर्यत केली आपण, आता दुसरीच्या शोधात आहे,
हा हो
आम्ही गाडीला बी हकल जाऊन लेकराला बी हकल जाऊ.
बघू. बैलगाडी नांगर बिंगर सगळा सगळा पार डायरेक्ट
सगळीकडे का? म्हणजे सगळीकडे सारखीच पलात आहे.
पावसाळ्या नांगराला, उन्हाळ्या शर्ती.
नक्कीच. म्हणजे तुम्ही नाद जोपासताय, म्हणजे आपण शेती पण करताय आणि नाद पण जोपासतायत.
सगळा.
नक्कीच खूप सारे शुभेच्छा तुम्हाला. बघा बैल आणि भेटत राहू.
आज मी बैलामुळे मैदानात आलोय.
नक्कीच नक्कीच दादा, खूप सारे शुभेच्छा तुम्हाला. धन्यवाद.
ठीक आहे, thanks.
मित्रांनो चिर्ल्याचा महबूब देखील आलेला आहे आणि बघा कसा एकदम शांत बसलेला आहे, फिक्स जागा आहे त्यांची. नक्कीच मथुर महबूब या साईडला असतो आणि नक्कीच दातांची तब्येत बरी नसल्या कारणाने मथुर येत नाही आणि त्याचा मोठा भाऊ म्हणजेच आपला महबूब देखील आलेला आहे.
मित्रांनो बघा कसं एकदम भारी दिसतंय महबूब. आणि नक्कीच गुलाल आणि भंडारा वगैरे टाकून आणलेला आहे आजच्या शर्यतीसाठी. ज्ञानू दादा पण आले. मित्रांनो महबूबची शर्यत जमले, ज्ञानू दादा आले या साईडला आणि भाऊ तयारी करतात आता लगेच नेतील शर्यतीला, कारण का जास्त वेळ घालवता काम नाही. बघा एकदम भारी दिसतोय आपला महबूब. मित्रांनो बादल देखील आलेला आहे आणि बघा आता शर्यत जिंकलेली आहे थोड्याच वेळापूर्वी. पण गेलो होतो अड्ड्यामध्ये तेव्हा बघितलं होता, शर्यतीला गेला होता आणि शर्यत विन झालेला आहे. मित्रांनो काही कारणास्तव ना पाच ते सहा महिने आपल्याला बसून बसून बघायला भेटला होता बादल. आणि जो काय निघलाय ना एक नंबर निघलाय. पायाला थोडासा क्रॅक होता त्याच्यामुळं बसलेला होता. आणि बघा एकदम कशी भारी फिटनेस केली आहे त्याची. आणि एक भारी असं सुंदर असा नंदी पलतोय आता. वादल आले अड्ड्यामध्ये, पण आपण बघितलं होतं की तीन नंबरचा मानकरी ठरला होता वादल आणि त्याच्यामुळे आपली शर्यत पण आज जमलेली नाही. बिचारी या साईडला भाऊ आपला नाराज बसलेला, बघा कसं त्याच्या डोळ्यातून थोडंसं आसू निघतात. तर नक्कीच आज शर्यत करायची होती पण शर्यत जमत नाहीये. कोणता तरी ना सन्मान चिन्ह आहे, माहित नाही कोणचा आहे. आणि या साईडला त्यांचा lucky number nine two nine two Badal. एक अग्रेसिव्ह नंदी आहे आणि एकदम भारी पळाला होता. त्या दिवशी I think so लक्ष होता जोडीला आणि मस्त गाडी पळालेली. तीन नंबरचा मानकरी झालेला विकी शेठ भोईर तुर्भे यांचा वादल. मित्रांनो समोरच बघू शकता यूट्यूबचे युथ आयकॉन्स आपल्याला भेटले, एक डिफरंट नाव दिलंय त्यांना. काय बोलता भावानो?
मजा आहे,
दीपूपासून सुरुवात करू. दीपू काय बोलतो, कसं आहेस?
एकदम मजेत आहे. काही मुलाखती भेटत तर नाही.
राहू दे, काय विषय ना. दीपूचा पण चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देता. इथे आपला आपले मच्छिंद्र भाऊ ट्रिपल एम वायले ब्लॉग्स, एक नामवंत असे युट्यूबर्स. काय बोलतात दादा?
दादा तुझ्या समोर तर मी नामवंत नाही, कारण तुझा पण खूप चांगला चॅनल आहे आणि तुला पण आता एक चांगला एक या भेटतो या क्षेत्रामध्ये, प्रोत्साहन भेटतो पब्लिकचा, तसंच आपल्याला सुद्धा भेटून दे, बस हीच इच्छा आहे.
नक्कीच भाऊ, आपण एक म्हणजे एक सगळे म्हणजे महादेवाच्या जे नंदीचे आशीर्वाद आहे ना त्याच्यामुळे आपण सर्वजण पुढे चाललो आणि सर्वजणांनी पुढे जायला पाहिजे. काय बोलतोस आज भाऊ आहे, भाऊ नाव काय तुझं?
माझं नाव आहे राजेश. माझ्या यूट्यूबचा चॅनलचं नाव आहे एम आर राजेश ब्लॉग. मी पण आता शर्यतीच्याच व्हिडिओ टाकतो, पण शॉर्ट व्हिडिओ असतात आपल्या चॅनलवर. आणि मी दादाचा बिग फॅन आहे म्हणून <laughs> सर्व व्हिडिओ बघतो दादांचे, खूप छान व्हिडिओ असतात.
अरे भाई भाऊ तुला पण खूप साऱ्या शुभेच्छा. आज आपण बघतोय शॉर्ट्स वरती पण थोडीफार आपल्याला अर्निंग पण असतं आणि मस्त चॅनल पण चालतं.
हो हो.
खूप सारं नाव हो तुझं, हीच ईश्वरचरणी प्रार्थना सगळे भाऊ. आणि आपला भावाबद्दल बोलावं तेवढं कमी, कारण का खूप जास्त जास्त वेळामध्ये अं, हळूहळू हळूहळू का होईना पण चाललंय पुढं, चाललंय चाललंय.
चालू आहे आता आपले प्रयत्न, आपल्यालाच माहित आपण किती प्रयत्न करतो ते, त्यामुळे तर काय नाही. सूरजचा तर चांगला सपोर्टच आहे आपल्याला.
मित्रांनो स्ट्रगल स्ट्रगल बेकार याने केले आणि खरंच याला सपोर्ट करा, कारण का त्यांनी खूप मेहनत घेतली, घाटावर गेलेला का तर तुम्हाला चांगले व्हिडिओ दाखवता येतील आणि थोडंफार चेंजेस करून आता तो पण रूलवर आले. तर नक्कीच भावाला सपोर्ट करा, सगळ्यांना सपोर्ट करा. तिघांचे चौघांचे चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. जे कोणी मला पण सबस्क्राईब नसेल केला मला पण करा.
आणि
धन्यवाद सूरज.
<laughs>
असं तुमचा प्रेम राहू दे आमच्यावरती.
काय सूरज, सूरजचं सहकार्य आम्हाला असतंच, त्यामुळं सूरजचा चा- आमचा स- म्हणजे सूरजला
धन्यवाद.
आज आम्ही सूरज सूरजच्या व्हिडिओ मध्ये पण दिसू आम्ही, चांगला वाटेल आम्हाला.
आमचा पूर्णपणे पाठिंबा असतो आणि सूरजचा पण आम्हाला चांगलाच पाठिंबा आहे. तर आमच्या पण चॅनलला सबस्क्राईब करा आणि सूरजच्या पण चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा.
नक्कीच
चालेल चालेल चालेल.
नक्कीच धन्यवाद धन्यवाद ट्रिपल एम दादा.
आज सूरजच्या व्हिडिओ मध्ये पण आम्हाला बघायला भेटेल मित्रांनो तुम्हाला, कारण एक सूरजचा व्हिडिओ म्हटला तर
मित्रांनो आम्ही जरी मित्र मित्र ना सोबत असलो ना तरी पण व्हिडिओमध्ये का घेत नाही माहिती आहे एकमेकाला, कारण का बरेच वेळा असं होतं की मी हा दोन नंदी दाखवतो ना तो भावाच्या पण व्हिडिओमध्ये असतं. मग असं काही वेळा होतं याचीचे व्हिडिओ नाही बघितले तर माझी बघतात, पण आज आम्ही स- चारही साईडनं चौघ जण जाणार आहेत आणि वेगवेगळे शूट करणार आहे. काय बोलतात दादा, बरोबर ना?
बरोबर आहे. चला जाऊ, चला मग आपण कामाला लागू, चला.
ओके, आधे उधर जाओ आधे उधर जाओ
आधे इधर जाओ.
आधी इधर और बचे हुए घर पे, बचे हुए घर पे.
<laughs> बाकी मेरे भी जाओ. <laughs> मित्रांनो धानसरचा सुंदर देखील विजय होऊन आलेला आहे. भाऊ काय ब- ब- उठू नका, आराम करा मस्त. बघा कसा एवढे जणांची मेहनत आहे, त्याच्यानंतर कसं बघा एकदम शांत बसले, एक आनंदाचा श्वास घेताना आपले भाऊ धानसरचा सुंदर देखील आलेला आहे. आणि भाई पायरा कोण होता?
राया होता, जासईचा राया.
ओके जासाईचा राया. हा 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 राया आहे. अं, राया पण अं, सोबतच होता. आणि बघा मस्त एकदम शर्यत जिंकली. विरुद्ध गाडी कोण कुठली होती?
इथला चिखलोलीचा देवा, चिखलोलीचा देवा आणि फलेगावचा नखरे होता.
ओके चिखलोलीची होती गाडी आणि मस्त ओके चांगली अशी अ, लढत झाली आणि मस्त एकदम अ, शर्यत झाली आणि भावाने जिंकले. बघा कसं एकदम शांत बसलेले आहेत. तर खूप साऱ्या शुभेच्छा दादा तुम्हाला.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद. चार वाजलेत आणि थोडंसं चक्कर सारखं वाटतंय, तर अ, मी तर नाही शूट घेते, बसलेलो थोडा वेळ इकडे शर्यती बघितल्या, पण अ, जेवलो पण नव्हतो आणि जरा तब्येत डाऊन वाटते, त्याच्यामुळे जाणार आहे घरी. अं, जास्त कोण भेटली पण नाही, कारण का अड्ड्यामध्ये फिरलोच नाही, थोडीफार बैलं कवर केलेत. आणि भेटतो आणखी एक नवीन व्हिडिओमध्ये. मुलाखती पण नाही आणि आज काहीच नाही मित्रांनो. जातोय घरी, डॉक्टरकडे जातो आणि त्याच्यानंतर रविवारसाठी प्रिपेअर व्हायचं आहे. उसाटण्याला रविवारी अड्डा होणार आहे, त्या अड्ड्यासाठी. तर चला भेटतो आणखी एक नवीन व्हिडिओमध्ये. नवीन असाल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मित्रांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.